नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. च्या धकाधकीच्या जीवनामध्ये महिलांचे उपवास तर असतात, नवरात्र तर असते, परंतु फराळीचे पदार्थ करायला वेळ मिळत नाही. तर अशी तयारी जर असेल तर तुम्हाला पटकन लगेच फराळीचा पदार्थ बनवता येईल. तर काय तयारी करायची, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण जी उपवासाची भाकरी बनवतो त्याचा आपण पीठ तयार करणार आहोत. तर मी स्वच्छ निवडून 1 किलो वरई घेतलेली आहे. ही चांगल्या क्वालिटीची वरई आपण दुकानातून आणायची. शुभ्र जी वरई असते तेच आणायची, काळपट वरई असते ती आणू नये. सध्या दुकानामध्ये भेसळयुक्त वरई येते, तर बघून व्यवस्थित आणायची. वरईला बऱ्याच ठिकाणी भगर असंही म्हटलं जातं. वरई अगदी मंद गॅसवर थोडी गरम करून घेणार आहोत आपण. त्यातला ओलावा पूर्ण निघाला पाहिजे. जास्तही भाजायची नाही, पांढरी पडेपर्यंत भाजणार नाही आपण. जास्त वरई भाजल्यास भाकरीला चिरा जाऊ शकतात. इथं मी 1 किलो वरईसाठी 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर पाव किलो साबुदाणा आहे हा. साबुदाणा मात्र छान भाजून घ्यायचा, अगदी तो फुलेपर्यंत, म्हणजे आपल्याला जाणवायला लागतं की साबुदाणा थोडासा फुगलेला आहे, अशा पद्धतीने भाजायचा. यामध्ये काही लोक राजगिरा पण घालतात, परंतु राजगिऱ्यामध्ये आपण जर पाणी घातलं तर राजगिरा लगेच पातळ होतो, त्यामुळे मी इथं राजगिऱ्याचं पीठ अवॉइड करणार आहे. राजगिरा आपण इथं घालणार नाही. या पिठाची तुम्ही भाकरी करू शकता, थालीपीठ करू शकता, उपवासाच्या पुऱ्या करू शकता, उपवासाचे वडे बनवू शकता. तसेच या पिठाचे तुम्ही उपवासाचे भजीसुद्धा बनवू शकता. तुम्ही जर असं पीठ नवरात्रीमध्ये बनवून ठेवलं तर झटपट तुम्हाला भाकरी, थालीपीठ किंवा पुरी असं काहीही बनवता येऊ शकतं आणि तुम्ही फराळ बनवायचा कंटाळा करू शकणार नाही. इथं पाहू शकता मी वरई साधारण फक्त 10 मिनिटं भाजली, परंतु साबुदाणा फक्त आपला 1 वाटी आहे तरीसुद्धा मी 15 ते 20 मिनिटं छान फुलेपर्यंत भाजून घेतलेला आहे. आणि फक्त साबुदाण्याचं पीठ जरी करायचं म्हटलं तर असाच साबुदाणा तुम्ही भाजून घ्यायचा, थंड करायचा आणि तो नंतर मिक्सरला लावायचा असतो. गरम साबुदाणा मिक्सरला लावायचा नाही, त्याला पाणी धरलं जातं आणि पीठ चिकट होतं. इथं पाहू शकता आपला साबुदाणा छान फुललेला आहे आणि त्याचा कलरही पांढरा शुभ्र झालेला आहे. तर आता मी थंड करण्यासाठी काढून घेणार आहे. ज्यामध्ये आपण वरई काढली होती त्यामध्येच मी साबुदाणा ओतून घेतलेला आहे. आणि हे थंड करून तुम्ही घरघंटीवरती दळून आणू शकता किंवा मिक्सरला लावू शकता, पण मिक्सरला व्यवस्थित बारीक होत नाही, ते 2-3 वेळेला चाळून नंतर तुम्हाला त्याचं पीठ वापरता येऊ शकतं. तर यामध्ये आपण जिरे वापरले नाहीत किंवा राजगिरा वापरलेला नाही. ज्यावेळेला तुम्हाला थालीपीठ करायचं असेल त्यावेळेला तुम्ही त्यामध्ये जिरे वापरू शकता. इथं मला भाकरीचं पीठ जास्त पाहिजे होतं, त्यामुळे मी फक्त वरई आणि साबुदाणाच घेतलेला आहे. ह्याच्या भाकरी खूप छान पांढऱ्या शुभ्र होतात. तर भाकरीचाही व्हिडिओ यानंतर लगेच येणार आहे, तर तो नक्की तुम्ही पहा. आता आपण दुसरी तयारी करायला घेणार आहोत. उपवासासाठी अत्यंत आवश्यक गोष्ट म्हणजे शेंगदाणा. शेंगदाणा हा बाजारातून आणताना मोठा चांगला देशी शेंगदाणा बघून आणायचा. इथं मी अर्धा किलो शेंगदाणा घेतलेला आहे आणि तो आपण निवडून घेतलेला आहे. आणि कमी गॅसवरती आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. अगदी लाल होईपर्यंत म्हणजे काळपट होईपर्यंत आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आणि मंद गॅसवर आतपर्यंत जोपर्यंत कडक होत नाहीत तोपर्यंत शेंगदाणे भाजत राहायचं आहे. 20 ते 25 मिनटं छान भाजून घ्यायचे शेंगदाणे. आणि शेंगदाण्याचा कूट तयार करून ठेवला की तुम्हाला शेंगदाण्याची आमटी बनवता येते, बटाट्याच्या आमटीमध्ये वापर करू शकता, तुम्ही खिचडीमध्ये त्याचा वापर करू शकता, शिवाय बटाट्याची जी पातळ आमटी ते असते त्याच्यामध्ये करू शकता. उपवासाच्या प्रत्येक पदार्थाच्या भाजीमध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट वापरता. तर असे शेंगदाण्याचा कूट तुम्ही अगोदरच करून ठेवला तर तुम्हाला झटपट कोणताही उपवासाचा पदार्थ करता येईल. इथं पाहू शकता काळपट होईपर्यंत मी छान शेंगदाणे कमी गॅसवरती भाजून घेतलेले आहेत. तर शेंगदाणा भाजून झाल्यानंतर थंड करून घ्यायचं आहे 15 ते 20 मिनटं आणि नंतर त्याचे आपण सालं काढून घेतलेले आहेत आणि असा पाकडून घेतलेला आहे आणि असा जाडसर असा त्याचा मिक्सरमधून कूट तयार करून घेतलेला आहे आपण. असा हा शेंगदाण्याचा कूट 9 दिवस उपवासासाठी तुम्हाला वापरता येईल आणि तो हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. आता पुढची तयारी म्हणजे हिरवी मिरची. हिरवी मिरचीचा कूट आपण प्रत्येक उपवासाच्या पदार्थामध्ये वापरला जातो. बऱ्यापैकी लाल तिखट वापरलं जात नाही, परंतु लाल तिखट आपल्याकडे रेडीमेड मिळतं. त्यामुळं काय करायचं आहे, अशा हिरव्या मिरच्या पाव किलो किंवा अर्धा किलो आणून ठेवायच्या आणि त्याची देठं काढून घ्यायची आणि त्या अर्ध्या मोडून घ्यायच्या आणि एकदा त्याचा आपण ठेचा करून ठेवला की आपण प्रत्येक उपवासाच्या खिचडीमध्ये, आमटीमध्ये, भाजीमध्ये कशामध्येही वापर करू शकतो. आणि प्रत्येक उपवासाच्या बटाट्याच्या भाजीमध्ये, भेंडीच्या भाजीमध्ये वापरलं तर आपली भाजी मिळमिळीत होणार नाही, ठसकेबाज अशी भाजी होईल. तर कसा खरडा बनवायचा ते तुम्हाला उपवासाचा मी दाखवते. इथं मी थोड्याच मिरच्या घेतलेल्या आहेत, साधारण अर्धा पावशेर मिरच्या आहेत. तर त्यामध्ये मी जिरे घालणार आहे. 2 चमचे मोठे जिरे वापरलेले आहेत. ज्यांच्या घरामध्ये उपवासाला जिरे वापरत नाहीत त्यांनी जिरे अवॉइड केले तरी चालू शकतात. आता यामध्ये मी 2 चमचे सैंधव मीठ घातलेलं आहे की जेणेकरून आपला खरडा टिकेलही बरेच दिवस आणि उपवासाचा असल्यामुळं यामध्ये सैंधव मीठ वापरलेलं आहे आपण. आणि हा कूट मी मिक्सरमधून जाडसर असा वाटून घेतलेला आहे. आणि हा हिरवी मिरचीचा खिरडा वेगळाच तुम्ही उपवासासाठी म्हणून ठेवायचा आहे आणि तो प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये ठेवायचा आहे. स्टीलच्या भांड्यामध्ये तुम्ही हिरव्या मिरचीचा पदार्थ ठेवला तर त्या भांड्याला होल्स पडतात, त्यामुळे प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये एअरटाईट डब्यामध्ये तुम्ही फ्रीजमध्ये किंवा बाहेर जरी ठेवला तरी हा 9 दिवस टिकू शकतो. बऱ्याच वेळेला महिला उपवासा दिवशी ब्रेकफास्ट करत नाहीत, तर त्या दिवशी उपवासा दिवशी तुम्ही जर अशी राजगिऱ्याची वडी करून ठेवली तर ती तुम्ही खाऊ शकता, म्हणजे तुम्हाला नाश्ता करायची गरज लागणार नाही. तर तुम्ही अशा राजगिऱ्याच्या वड्या, शेंगदाण्याच्या वड्या करून ठेवू शकता, म्हणजे उपवासाला तुम्ही अशा वड्या, शेंगदाण्याचे लाडू खाऊ शकता, म्हणजे वीकपणा येणार नाही. रात्रीच्या उपवासाला चालणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्या अगोदरच आणून ठेवाव्या. नवरात्रीच्या हा तयारीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.